कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील एका गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. रोहा तालुक्यातील एका गावामध्ये सायकल चालवण्याच्या बहाण्याने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी त्या संशयित आरोपीसह त्याला सहकार्य करणाऱ्या त्याच्या दोन भावांना देखील गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलाय. रोहा पोलिसांकडून ही माहिती देण्यात आली आहे. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान रोहा पोलीस ठाण्यासमोर आरोपीवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यासाठी लोकांनी जमाव देखील केला होता. उपविभागीय पोलीस अधीक्षक यांनी हे प्रकरण फास्ट कोर्टात घेऊन आरोपींना लवकरात लवकर शिक्षा देण्याचा प्रयत्न आहे असे नागरिकांना आश्वासित केले. घटनेचा पुढील तपास रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे रोहा पोलीस करत आहेत.
वरसे इथे एक अल्पवयीन मुलगी आहे 11 वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे 30 वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. CR number 2/2025 POCSO आणि BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे 2 भाऊ आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.